आणि आता एक महत्वाची बातमी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची भेट होण्याची शक्यता आहे आज दुपारी दोघे सुद्धा भीमाशंकरला दर्शनासाठी जाणार आहेत या, या भेट होऊ शकते मराठा आरक्षण आणि आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगेंनी उमेदवार उभे करण्याचा इशारा दिलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर या भेटीकडे विशेष लक्ष लागलेलं ला आहे भीमाशंकराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही जातो आम्ही पाच सात दिवसापूर्वीच आंतरवालीतूनच सांगितलेलं होतं आणि निवेदन अधिकृत दिलेलं पण आता ते येणार आहे ते मला रात्री कळालं आम्ही तर चार पाच दिवसापूर्वीच सांगितलं होतं आणि गणित जुळायला काय ते त्याच रस्त्याने जाते ना आम्ही त्याच रस्त्याने गणित जुळायला नाही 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 त्या भेटीचा त्याचा काय नाही यो विकास ना, ही नाही आहे आमचं दर्शनाचं ठरलं आम्ही जाणार आहे आमचं वाटतं कितीचा टायमिंग दोन दोनचा टायमिंग आहे त्यांचा किती जायला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका